सामान्य जनतेचा बुलंद आवाज सत्य पोलीस टाइम्स काल शिवसेना पक्षप्रमुख मान्य श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा कल्याण लोकसभेचा दौरा होता शाखा भेट होती ती शाखे भेटेचा दौरा पाहून इथले कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आज त्यांनी बातम्या वर्तमानपत्रात दिलेल्या आहेत की शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवा सेनेचे नेते आदित्य साहेब ठाकरे यांनी कल्याण लोकसभेत येऊन निवडणूक लढवावी तर मी श्रीकांत शिंदे यांना एक आव्हान करतो की गेल्या दीड वर्षात या कल्याण लोकसभेमधल्या आगरी कोळी भूमिपुत्रांना जो तुम्ही त्रास दिलाय त्या त्रासाला अगोदर तुम्हाला सामोरं जावं लागणार आहे रायला प्रश्न इथल्या लोकसभेत जर जिंकण्याचा तर इथली जनताच तुम्हाला यावेळी धडा शिकवणार आहे आणि सन्माननीय पक्षप्रमुख शिवसेना प्र उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ज्या कार्यकर्त्याला या लोकसभेत तिकीट देतील तो कार्यकर्ता या लोकसभेत निवडून येईल आणि याच्यासाठी आमचे सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते प्रामाणिकपणे काम करून तुम्हाला या लोकसभेत पाडल्याशिवाय राहणार नाहीत